महायुती सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज दाखल केला त्यांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचा निधी एकत्रित मिळणार आहे. राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. ही योजना एक जुलै पासून लागू होईल असंही त्यांनी जाहीर केलं होतं. महायुती सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. सुमारे दोन कोटींपेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा अर्ज भरला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. यापूर्वी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली होती, मात्र आता ती मुदत वाढवून तीस सप्टेंबर पर्यंत करण्यात आली. त्यामुळे महिलांना अजूनही अर्ज करता येणार आहे. मात्र याच दरम्यान महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेसंदर्भामध्ये एक महत्त्वाची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांनी एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज दाखल केला त्यांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचा निधी एकत्रित मिळणार आहे. पण ज्या महिला ही तारीख चुकवतील, एक सप्टेंबर नंतर अर्ज करतील त्या महिलांना मात्र जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळणार नाही, त्यांना तीन हजार रुपयांना मुकावं लागेल असं आदिती तटकरे यांनी नमूद केलंय. यापुढे ज्या महिन्यात महिला नोंदणी करतील त्याच महिन्यापासून त्यांना लाभ मिळणार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. यामुळे सप्टेंबरमध्ये अर्ज केलेल्या महिलांना आता चार हजार पाचशे नाही तर फक्त एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. ही योजना एक जुलै पासून लागू होईल असंही त्यांनी जाहीर केलं होतं. या योजनेसाठी आतापर्यंत राज्यभरातून दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज आले आहेत. सरकारने या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्ये जमा केला. त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांना तीन हजार रुपये एकत्र मिळाले. हे पैसे दोनदा देण्यात आले. पहिल्या टप्प्यामध्ये सुमारे एक कोटी व दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे बावन्न लाख महिलांना हे पैसे मिळाले. ज्याचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. लिंक केल्यावरच खात्यात पैसे जमा होणार आहेत.